नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीशकुमार साळुंके, प्रवक्ता रिपब्लिकन सेना एव प्रमुख निवेदक दिशा सोशल मीडिया ह्या आंबेडकरी विचाराच्या चॅनलच्या वतीने आज लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात मुंबई, ठाणे ह्या महत्त्वाच्या शहरामध्ये जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बंधूंनो, सध्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने जबरदस्त अशा ताकदीचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्या उमेदवारांच्या मागे संपूर्ण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारा जो समाज आहे आणि त्या समाजाच्या रूपाने इतर जो बहुजन वर्ग आजपर्यंतचा कुठेतरी भरकटलेला होता किंवा स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव न करता इथल्या शेटजी भटजी आणि भांडवलदारी जमीनदार आणि प्रस्थापितांच्या मागे अनेक वर्ष राहून या प्रस्थापित लोकांना पुन्हा पुन्हा या देशातल्या सत्ता, संपत्ती आणि शासनाची जी जागीर दिली होती त्या संपूर्ण जागिरीला बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली कुठेतरी या निवडणुकीमध्ये लगाम लावण्याचं काम होत आहे आणि त्याचं प्रत्यय या महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहे. बंधूंनो, सध्या लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा आहे आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये कोकण, ठाणे, रायगड आणि प्रामुख्याने जो आंतरराष्ट्रीय कीर्तीचा जो मुंबई शहर आहे की या भारताची आर्थिक, मानसिक आणि संपूर्ण राजकीय ज्याला राजधानी म्हटलं जातं, त्या मुंबई शहराच्या निवडणुकीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीचे 6 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. दक्षिण मुंबईमध्ये अफजल दाऊदानी हे एक जबरदस्त आमच्या अल्पसंख्याक समाजाचा नेतृत्व करणारे एक सुशिक्षित आणि वैचारिक ज्यांच्याकडे बेस आहे की उद्या लोकसभेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे, या वंचितांची भूमिका आहे, अल्पसंख्याकांची भूमिका आहे किंवा इथल्या संविधानाच्या समर्थनातले जे विषय आहेत हे विषय मांडण्यासाठी सुशिक्षित सुसंस्कृत असे उमेदवार आहेत. त्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. जवळजवळ मुंबईमधल्या वंचितच्या सगळ्या उमेदवारांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. दक्षिण मध्य मुंबईमध्ये दस्तूरखुद वंचित बहुजन आघाडीचे मुंबईचे अध्यक्ष अबुल हसन खान हे स्वतः निवडणूक लढवत आहेत. आणि तमाम आंबेडकरवाद्यांच्या समोर आता प्रश्न असा आहे की टोटली मुस्लिम समाज, टोटली जो SC ST मधला समाज आणि बराचसा सुशिक्षित जाणकार असणारा बहुजन समाज, तर काही अंशी जो मराठा आहे परंतु सत्ता आणि संपत्तीपासून वंचित आहे, हा मराठा समाज ही बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला त्याच्या निवडणुकीच्या चिन्हाला मत द्यायला सक्षमपणे पुढे येत आहे. आता जबाबदारी आहे आंबेडकरी समाजाची, कारण हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी. बाबासाहेब आंबेडकरांचा नातू दस्तूरखुद बाळासाहेब आंबेडकर ज्या चळवळीचा पक्षाचा नेतृत्व करतो त्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सगळ्या उमेदवारांच्या मागे वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हाचा प्रचार करत आहेत, त्यांना मत देणार आहेत. आणि शाश्वती येत असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे जे जे बालेकिल्ले आहेत, ज्या वस्त्या आहेत, तिथे सध्या कालपर्यंत तुम्ही आमचे हितचिंतक म्हणत होतो, पण गेल्या स्वातंत्र्यानंतर जे छुपे हितशत्रू आपले आहेत, मग राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो किंवा उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना असो, हे लोक सध्या बाबासाहेबांच्या वस्तीमध्ये, आंबेडकरी चळवळीच्या वस्तीमध्ये ह्यांच्या मार्फत काही हौशे गवशे जे ह्यांचे अनेक वर्षाचे जे वेठबिगारे आहेत, फक्त निवडणुकी पुरते ह्यांची कामं करणारे आहेत, त्यांच्या माध्यमातून कुठेतरी अफवा पसरली जात आहे किंवा वंचितच्या उमेदवाराला मत म्हणजे भाजपला मत, भाजपचं पाठिंबा असा. तर बंधूंनो, ही सगळं ह्यांची नाटकं चुकीची आहेत. भाजप आणि मोदीच्या नेतृत्वाखाली चाललेला या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जो नंगानाच आहे त्याला थांबवण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधात बोलण्यासाठी यांची काही ताकद नाही. भाजप समोर आणि मोदी शाह समोर, फडणवीस समोर हे सलेंडर झालेले लोक आहेत आणि उरलेले जे आहेत हे निवडणुकीनंतरही होणार आहेत, सलेंडर होणार आहेत. तेव्हा ह्यांना मतं तुम्ही देऊन किंवा ह्यांच्या हुलतापांना बळी पडून कुठेतरी भरकटू नका. भाजपला समर्थ असा एकच पर्याय आहे तर वंचित बहुजन आघाडी आणि इथला बहुजन वर्ग आहे, जो बहुजन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, इतर अल्पसंख्याक आहे, मग तो ख्रिश्चन असो, जैन असो, पारसी असो, हा टोटली मतदार हा वंचितच्या मागे आहे. आणि त्यासाठी आता आंबेडकरवादी समजणारा जो समाज आहे याचं मोठं दायित्व आहे की ह्या निवडणुकीमध्ये कुणासमोर वाकू नका, कुणासमोर चुकू नका, कुणासमोर झुकू नका. आणि ही निवडणूक ही आंबेडकरी चळवळीची, आंबेडकरी समाजाची आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय लोकशाही राज्यघटनेच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. आणि कालही या सनातनी जातीवाद्यांशी आंबेडकरी समाज लढला आहे, या पुढे लढणार आहे, चाहे सत्तेत असो या नसो. परंतु हे जे आता वंचितच्या विरोधात जे अफवा पसरणारे आपल्या ज्या काही एजंट, जे पे आणि पारकवाले आहेत, जे पेड पगारी आहेत, या पेड पगारांनी गेले 40 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना यांचे झेंडे घेऊन बौद्धांच्या अवस्थेत, दलितांच्या अवस्थेत आपली दुकानदारी चालवल्याने आपल्या पोट्या पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. परंतु त्या दलालांनाही आमचं सांगणं आहे की या दलालांनी गेले 40 वर्षे ह्या पक्षांची गुलामी केली, पण यांची पण परिस्थिती काय सुधारलेली नाही. हे आपल्या गुलामीत आणि सलामीत धन्य आहेत. परंतु खरे आंबेडकरवादी जे समाज आहे, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना आमचं आव्हान आहे की मुसलमान इथला उमेदवाराला मत देणार आहे, इथला जैन देणार आहे, शीख देणार आहे, इथला ख्रिश्चनही देणार आहे, तेव्हा बौद्धांचं आणि प्रामुख्याने आंबेडकरीवादी समाजाचं ज्या बाबासाहेबांचं रक्ताचं नातं आहे, विचाराचं नातं आहे, ऋणबंधनाचं नातं आहे, ह्या नात्याला विसरू नका आणि कुठेतरी खचून जाऊ नका. असे जर कोण तुम्हाला सांगायला उद्या आले की वंचितच्या उमेदवाराला मतदान केल्यानंतर भाजपचा उमेदवार येईल किंवा फायदा होईल, तर त्या हरामखोराला सांगा की भाजप जर खरंच तुम्हाला थांबवायचं असेल तर गेली 40 वर्ष, गेले 20 वर्ष तुम्ही भाजपला थांबवू शकलात नाही. तुम्हाला जर प्रामाण्यपणे अगदी बेबीच्या देठापासून जर या भाजपचा घोडा थांबवायचा असेल तर वंचितच्या मागे उभे राहा म्हणून आंबेडकरवाद्यांनी खणखणीत यांच्या ढोंगणावर लाथा मारून यांना सांगा. आणि येत्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत, जे अनेक वर्षाने आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ झालेले आहेत, अनेक वर्षानंतर बाबासाहेबांची चळवळ गतिमान करण्यासाठी आंबेडकरवाद्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून मैदानात उतरलेले आहेत. त्यांचा विश्वासघात होता कामा नये, याची दक्षता आंबेडकरवाद्यांनी घ्या आणि येत्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. गॅस सिलेंडर आहे, काही ठिकाणी वेगळे असेल पण बहुसंख्य ठिकाणी गॅस सिलेंडर आहे. मुंबईसारख्या ठिकाणी गॅस सिलेंडर याला मतदान करताना आपल्या मित्राला, आपल्या पाहुण्या पयाण्याला, आपल्या मेवण्या पाहुण्याला, आपल्या कामातल्या अधिकाऱ्याला किंवा आपल्या ओळखीच्या रहिवाशांना किमान एका आंबेडकरवाद्यांनी 25 मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या निशाणीवरती जातील असं कृत्य करा. आणि हे कृत्य केल्यानंतर नक्कीच बाबासाहेबांचा विचार नाही, बाबासाहेबांचा झेंडा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या समाजाचा आवाज दिल्लीपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.